हम हमारा नहीं है, हमारा सिंगल है. हम सिंगल सिंगल.
बताओ बताओ, और क्या क्या करना है, क्या क्या देखना है?
एक बार दूर का करेंगे. मजा है. अशी लोक असलं मजा येते. आणि सीता गीता ते पण ते पण असलं तर असं वाटत
कोशिश जारी है ना, देखो जारी, कुछ नहीं होने वाला है यहाँ पे. ऐसी आगे बढ़ी नहीं है.
हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता आम्ही निघालोय ट्रिपला, तर खूप एक्सायटेड आहोत. तुम्हाला व्हि- तुम्ही व्हिडिओ बघितलेच आता. तर खूपच म्हणजे खूपच एक्सायटेड असतो आम्ही ट्रिपला जाण्यासाठी. आम्ही जिकडे जातो तिकडे तर ते स्थळ मॅटर करतच, पण आम्हाला आम्ही सोबत जरी असलो ना तरी आम्ही खूप धमाल करत असतो. तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालोय ट्रिपला, हैदराबादला निघालोय आम्ही. तर ही आहे आमची मैत्रीण आरती. तर तिनेच केलेलं हे सगळं मॅनेजमेंट, कारण तिला हैदराबादची बरीच माहिती होती. तर त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नव्हतं, कारण ती सोबत होती. आम्हाला फक्त जायचं होतं आणि त्यानुसार आमचं चाललेलं होतं. तर खूप धमाल करत होतो, खूप एक्सायटेड होतो. तीन महिन्यापूर्वीच बुकिंग केली होती. तर अशा पद्धतीने आमचे फोटोज, व्हिडिओज हे काढणं चालू होतं. तर आम्ही ट्रेनला अजून एक तास होता, पण आम्ही आधीच एक तास आधीच गेलो, कारण लहान मुलं पण होती आणि नवीन ठिकाणी जायचं होतं. तर पहिल्यांदाच आम्ही आउट ऑफ महाराष्ट्र जातोय. आम्ही पिकनिकला जात असतो, पण ते असं ट्रिपला म्हणून दोन तीन दिवस कधी कुठं गेलो नाही, पहिल्यांदाच जातोय, त्यामुळे खूप जास्त एक्सायटेड होतो. तर अशा पद्धतीने आम्ही निघालोय. प्रत्येकाला सीट आहे, पण तरी आम्हाला एकत्र गप्पा मारायच्या आहेत.
पद्धतीने.
एवढ्या गप्पा मारूनही आमचं काही मन भरेना, परत गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळे आम्ही बसलोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच आपले परत पुढचे हैदराबादचे सगळेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग.
धन्यवाद.
धन्यवाद.